नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आता आपण आलो दौंड तालुक्यामध्ये. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मल्चिंग पेपरवरती कांदा लागण केलेला आहे. या ठिकाणी आपण सरळ पाहू शकता कशा प्रकारे मल्चिंग पेपरवरती कांदा लागण केलेला आहे. शेतकरी बांधवांनो, मल्चिंग पेपरवरती कांदा लागवडीचे अनेक फायदे आहेत, ते आज आपण पाहणार आहोत. सर्वात पहिला फायदा काय आहे तर पाणी कमी लागतं, कारण की मल्चिंग पेपर खाली असल्यामुळे या ठिकाणी आपण पाहू शकता मल्चिंग पेपर खाली असल्या कारणानं सूर्यकिरण थेट डायरेक्ट जमिनीवर पडत नाही, त्यामुळे आपल्या पाण्याची बचत होते, बाष्पीभवन कमी प्रमाणात होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय तर आता तण रानामध्ये कमी असेल येतं, आपण डायरेक्ट पाहू शकता की तणच डायरेक्ट रानामध्ये काहीच नाहीये आहे, त्याच्यावर आपण डायरेक्ट तणनाशकाचा फवारा करू शकतो, म्हणजे कमी प्रमाणात तणनाशक लागतं, त्यामुळे आपल्याला तणनाशकाचा खर्च वाचतो आणि कमी खतामध्ये जास्त उत्पन्न निघतं. तुम्ही म्हणाल कमी खतामध्ये जास्त उत्पन्न कसं निघेल, तर आपण खतं तुम्हाला माहित असेल की हवेच्या संपर्कात आले तर खतं डायरेक्ट उडून जात असतात, पण या ठिकाणी मल्चिंग पेपर असल्यामुळे आपण ड्रेचिंग ज्या दिलेल्या आहेत त्या डायरेक्ट मुळाशी जातात आणि मल्चिंग पेपर ज्यामध्ये लावलं तर आपण ते ड्रिंचिंगच्या माध्यमातून थेट खत आपण कांद्याच्या मुळाला देत असतो, त्यामुळे कांद्याला त्याचा डायरेक्ट थेट फायदा असतो आणि कांदा एक समान येण्यास मदत होते. दुसरा फायदा म्हणजे काय तर सगळा कांद्याची लागण्याची पद्धत जी आहे, साईज जी आहे, लागण्याचा एरिया जो आहे तो वेगवेगळा असले म्हणजे अंतर ठीक प्रमाणात आहे, त्यामुळे साईज कांद्याची होण्यास काहीच अडचण राहत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण मल्चिंग पेपरचे खूप सारे फायदे आहेत. तुम्हाला जर माहिती कशी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.